नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडतं यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयाला केवळ सोने चांदीच नाही तर या नऊ वस्तू खरेदी केल्याने देखील देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबा. चला तर जाणून घेऊया अक्षय तृतीयाला कोणत्या नऊ वस्तू खरेदी केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते आहे. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. हा दिवस सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठी प्रसिद्ध आहे, परंतु बजेटमुळे हे परवडत नसेल तर इतर नऊ गोष्टी देखील खरेदी करणे शुभ मानले जाते. या गोष्टी खरेदी केल्याने घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य येते अशी मान्यता आहे. या बातमीत अक्षय तृतीयेचे महत्त्व, शुभ मुहूर्त आणि सोने चांदीसह खरेदी करताना येणाऱ्या नऊ गोष्टींबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. अक्षय तृतीया तिथी आणि धार्मिक महत्त्व. अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसऱ्या तिथीला साजरा केला जातो. यंदा हा दिवस तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. अक्षय या शब्दाचा अर्थ कधीच कमी न होणारा किंवा नित्य असा आहे आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. या दिवशी केलेले सर्व शुभ कार्य किंवा गुंतवणूक कायमस्वरूपी यश आणि समृद्धी देते अशी श्रद्धा आहे. हिंदू धर्मात हा दिवस शुभ मानला जातो, ज्यामुळे कोणताही विशिष्ट मुहूर्त पाहण्याची गरज भासत नाही. या दिवशी अनेक महत्त्वाच्या घटना घडल्याचा उल्लेख पौराणिक कथांमध्ये आहे. मान्यतेनुसार त्रेतायुगाची सुरुवात, भगवान परशुराम यांचा जन्म आणि महाभारताची रचना सुरू होणे हे सर्व अक्षय तृतीया या दिवशी घडले. याशिवाय भगवान कृष्णाने सुदामा यांना अन्नाचा अक्षय पात्र दिला होता, ज्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या पार्श्वभूमीवर सोने चांदी खरेदी करण्याची प्रथा प्रचलित झाली, जी आजही कायम आहे. जाणून घेऊया अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त आणि पूजा वेळ. अक्षय तृतीया तिथी प्रारंभ एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी आणि तृतीया तिथी समाप्ती तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी. हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, परंतु सकाळचा काळ विशेष फलदायी मानला जातो. या वेळेत पूजा, नवीन कार्याची सुरुवात किंवा खरेदी करणे शुभ मानले जाते. भक्तांनी या मुहूर्ताचा लाभ घेऊन भगवान विष्णू, गणेश आणि लक्ष्मी यांची पूजा करावी, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा येईल. जाणून घेऊया अक्षय तृतीयाला सोने चांदीऐवजी खरेदी करता येणाऱ्या नऊ शुभ गोष्टी.
तांबे. जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही तांब्याच्या भांडी किंवा नाणी खरेदी करणे शुभ मानले जाते. तांबे आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि त्याचा वापर पूजेसाठीही केला जातो. मातीचे भांडे. जर तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर मातीचे भांडे खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. डिजिटल गोल्ड. जर तुम्हाला ज्वेलर्सकडे जाऊन सोने खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही डिजिटल सोने खरेदी करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार थोड्या प्रमाणात गुंतवणूक सुरू करू शकता. याशिवाय स्टॉक आणि म्युच्युअल फंडामध्येही गुंतवणूक सुरू करता येते. हा दिवस नवीन सुरुवातीसाठी शुभ मानला जातो. नवीन घर किंवा जमीन. या दिवशी मालमत्तेची खरेदी किंवा नवीन घर बांधकाम सुरू करणे देखील दीर्घकालीन समृद्धी देते. चांदीचे छोटे नाणे. चांदीच्या नाण्यांचा वापर घरात सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी केला जातो. ही नाणी पूजेच्या ठिकाणी ठेवता येतात. वाहन खरेदी करणे. नवीन दुचाकी किंवा चारचाकी वाहन खरेदी करणे यश आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाते. धार्मिक पुस्तके खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी गीता किंवा रामायण सारखी धार्मिक पुस्तके खरेदी करणे हे ज्ञान, शांती आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्याचे साधन आहे. तसेच नवीन पेन्सिल, पुस्तके किंवा स्टेशनरी खरेदी करणे विद्यार्थ्यांसाठी आणि व्यवसायासाठी शुभ मानले जाते. कापूस. या दिवशी कापूस खरेदी केल्याने घरात सुख, शांती आणि संपत्ती वाढते. हा अतिशय स्वस्त आणि शुभ पर्याय आहे. जव खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशीही तुम्ही जव खरेदी करू शकता. याशिवाय या दिवशी पिवळी मोहरी आणि सैंधव मीठ खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. तर मित्रांनो, हे होते अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीऐवजी नऊ गोष्टी खरेदी केल्याने लक्ष्मीचा आपल्याला कृपा प्राप्त होते. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच आमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.